मी कोणत्याही रूपात तुला मदत करायला येईल. मला शोधू नको, मला ओळख. ज्याची स्वप्न सोडली होती ते लवकरच साकार होईल. एकदा लिहून तर बघ. shreeswamisamarth. shreeswamisamarth. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. आता लवकरच दत्त जयंती येत आहे. येत्या चार डिसेंबरला दत्त जयंती आहे आणि दत्त जयंतीनिमित्त आपण प्रत्येकजण काही ना काही सेवा करत असतो. कोणी एकवीस दिवसांची सेवा करतं तर कोणी अकरा दिवसांची सेवा करतं. प्रत्येकजण प्रत्येकाच्या आवडीनुसार सेवा या करत असतात. आता दत्त जयंतीपर्यंत आपल्याला एक सेवा करायची आहे. आता गुरुचरित्र पारायण करणे तुम्हाला जर शक्य असेल तर आवर्जून तुम्ही गुरुचरित्र पारायण करा आणि गुरुचरित्र पारायण करणे शक्य नसेल तर कोणत्या सेवा कराव्या हे देखील मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार. मागच्या वर्षी दत्त जयंतीला देखील खूप लोकांना अनुभव आलेले आहे, त्यांनी देखील सेवा या केलेल्या आहेत. तुम्हाला देखील असेच अनुभव पाहिजे असतील तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत जरूर बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. तसेच कमेंटमध्ये shreeswamisamarth किंवा श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका, जेणेकरून आपल्याला देखील स्वामी महाराजांचा, दत्त महाराजांचा आशीर्वाद हा नक्कीच प्राप्त होईल. भगवान दत्तात्रेयांना देवता आणि गुरुचा दिव्य अवतार मानले जाते, कारण त्यांचे अनुयायी त्यांना श्री गुरुदेव दूत म्हणून देखील ओळखतात. गुरु दत्तात्रय हे नाथपंथ आणि सुफी पंथ दोघांसाठीही देवत्व मानले जात होते आणि ते त्यांचा अत्यंत आदर करत असत. तसेच वैष्णव शैव पंथात त्यांना गुरुस्वामी, गुरुराज आणि गुरुदेवजी असेही म्हटले जात असे. त्यांना गुरूंचे गुरु म्हणूनही पूजले जात असे. श्री दत्तात्रेयांनी सामाजिक समता आणि बंधुत्वाच्या कल्पनेचा पाया रचला. श्रीमद भगवद्गीतेनुसार दत्तात्रेयांना चोवीस गुरूंकडून ज्ञान आणि अंतर्दृष्टी मिळाली आणि भगवान दत्तांच्या नावाने दत्तपंथ उदयास आला. दत्तात्रय जयंतीच्या दिवशी श्री दत्ताचे तत्व हे पृथ्वीवर इतर कोणत्याही दिवसांपेक्षा हजार पटीने जास्त सक्रिय असते. त्यामुळे आपण दत्त जयंतीच्या अगोदर एकवीस दिवस किंवा अकरा दिवस या सेवा करत असतो आणि आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा असो तर ती देखील या सेवेने पूर्ण होत असते. अनुसया आणि अत्री ऋषी हे श्री दत्तात्रेयांचे पालक होते. अनुसयाला एका भक्तिमान आणि पवित्र पत्नीचे आदर्श उदाहरण मानले जात असे. तीन त्रिमूर्ती म्हणजे श्री ब्रह्मा, श्री विष्णू आणि श्री शिव यांच्या समतुल्य पुत्रप्राप्तीसाठी कठोर तपश्चर्या केल्या. नारद मुनी एकदा ब्रह्मा, विष्णू आणि शिव यांना पाहण्यासाठी स्वर्गात गेले. तथापि तो पवित्र त्रिमूर्तीकडे जाऊ शकला नाही. त्याऐवजी तो देवी सरस्वती, लक्ष्मी माता आणि माता पार्वती यांच्या पत्नींना भेटला.
त्यांचा अहंकार कमी करण्यासाठी नारद मुनींनी तिन्ही पत्नींना सांगितले की जगभर प्रवास करूनही त्यांना अत्री ऋषींची पत्नी अनुसयासारखी विनम्र आणि सद्गुणी स्त्री कधीच भेटली नव्हती. त्यांनी सांगितले की त्रिमूर्तींच्या तीन पत्नी ज्या पवित्र श्रद्धेच्या कट्टर अनुयायी होत्या, त्यांनी त्यांना पाठिंबा दिला. हे ऐकल्यानंतर त्यांना मत्सर वाटला आणि त्यांचा अहंकार दुखावला. नंतर नारद ऋषी निघून गेले आणि तिन्ही देवींना त्यांच्या विशिष्ट पतींना अनुसयेचा पती धर्म नष्ट करण्याची विनंती केली. त्याच वेळी त्रिदेव ऋषींच्या निवासस्थानी पोहोचले. त्रिदेवांचाही तोच हेतू होता, अनुसयेची सद्गुणता तपासणे. म्हणून त्यांनी मिळून एक योजना आखली, ज्यामध्ये तिन्ही देवतांनी स्वतःला ऋषी म्हणून वेशात घेतले आणि अनुसयेकडून दान मागितले. त्यांनी जेवणाची इच्छा व्यक्त केली. अनुसयेने पाहुणचार करणे हा आपला धर्म मानला, म्हणून तिने त्यांना अंघोळ करण्यास आणि नंतर त्यांच्यासाठी बनवलेले जेवण घेण्यास सांगितले. अंघोळ करून तिन्ही देवता परत आल्या आणि अनुसयेने त्यांना बसण्यास सांगितले. तिन्ही देवतांनी तिला सांगितले की जर तिने त्यांना त्यांच्या नैसर्गिक अवस्थेत नग्न अवस्थेत जेवण दिले तरच त्यांना बसू दिले जाईल. अनुसयेने अत्री ऋषींना ही गोष्ट सांगितली. त्यांनी त्यांना आलिंगन दिले. तेव्हा ती तिन्ही बाळे तीन डोकी आणि सहा हातांनी एक झाली. ब्रह्मा, विष्णू आणि शिव यांच्या पत्नी परत न आल्याने त्यांना चिंता आणि काळजी वाटू लागली. देवींनी अनुसयेला क्षमा करण्यासाठी आणि त्यांच्या जोडीदारांच्या परतीसाठी विनंती केली. त्यानंतर त्रिमूर्तीने त्यांचे वास्तविक रूप धारण केले आणि अत्री आणि अनुसयेला दत्तात्रय नावाचा मुलगा झाला. त्यांचे भाऊ चंद्रदेव, चंद्र आणि ऋषी दुर्वासा हे अनुक्रमे श्री ब्रह्मा, श्री शिव यांचे अवतार असल्याचे म्हटले जाते, परंतु त्यांना श्री विष्णूंचा अवतार मानले जाते. श्री दत्तात्रेयांच्या जयंतीनिमित्त त्यांचे स्मरण व आदर करण्यासाठी दत्त जयंती साजरी केली जाते. आता दत्त जयंतीच्या निमित्त आपण कोणत्या सेवा करायच्या आहे? तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे सर्वात मोठी स्वामी सेवा म्हणजे दुःखात असणाऱ्याला स्वामी मार्ग दाखवणे. कारण त्याने एकदा स्वामी महाराजांना मानलं की त्याच्या पुढच्या संपूर्ण आयुष्याची जबाबदारी स्वामी महाराज घेतात आणि तो जेव्हा जेव्हा दुःखातून बाहेर पडतो तेव्हा त्याच्याही न कळत त्याचा आत्मा तुम्हाला आशीर्वाद देऊन जातो. त्यामुळे तुम्ही देखील दुःखात असणाऱ्याला स्वामी मार्ग नक्कीच दाखवू शकता. एखाद्या व्यक्तीला गुरुचरित्र पारायण घ्यायचं असेल तर तो ग्रंथ तुम्ही घेऊन देऊ शकता. स्वामी चरित्र सारामृतचं ग्रंथाचं वाटप करू शकता. पण अशाच व्यक्तीला द्यायचं आहे की त्या व्यक्तीला खरंच स्वामी महाराजांची, दत्त महाराजांची सेवा करायची आहे. अगदी त्या व्यक्तीने जरी तो ग्रंथ पठण केला तरी पण आपल्याला त्याचे पुण्यफळ हे प्राप्त होत असते. त्यामुळे स्वामी मार्ग देखील तुम्ही दाखवू शकता. तसेच आपण संक्षिप्त गुरुचरित्र देखील पठण करू शकता किंवा संक्षिप्त गुरुचरित्र ज्यांना पठण करणे शक्य नसेल तर त्यांनी एकश्लोकी गुरुचरित्र पठण करायचं आहे किंवा गुरुचरित्रमधील नववा अध्याय पठण करायचा आहे.
पण तो कसा करायचा हे देखील मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगणार आहे. या ग्रंथाचे पारायण केल्याने एखाद्या गंभीर संकटातून बाहेर पडण्याचा मार्ग सापडतो अशी मान्यता आहे. या ग्रंथाच्या वाचनाने कुठल्याही प्रकारचे आधीव्याधी आजार याच्या वाचनाने नष्ट होतात. याने मनुष्य दुःखमुक्त होतो. घरामध्ये गुरुचरित्र वाचनाने नकारात्मक वातावरण नाहीसं होतं आणि आनंद, चैतन्य व प्रसन्नता निर्माण होते. पितृदोष व वास्तुदोष यावरती उपाय म्हणून गुरुचरित्र पारायण केल्यास प्रभावी अनुभव येतात. विशिष्ट समस्यांवर जसे लग्न, शिक्षण, करिअर, आरोग्य यामध्ये येत असणाऱ्या अडचणीवर गुरुचरित्र वाचन केल्यास सकारात्मक अनुभव हा येतो. आपल्या कुंडलीतील ग्रह, नक्षत्रे, पितृदोष, प्रारब्ध दोष यावर गुरुचरित्र एक रामबाण उपाय असल्याचे जाणकार सांगतात. त्यामुळे जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही आवर्जून गुरुचरित्र पारायण करण्याचा प्रयत्न करा. गुरुचरित्र पारायण करणे शक्य नसेल तर तुम्ही अगदी एकश्लोकी गुरुचरित्र देखील पठण करू शकता. आता एकश्लोकी गुरुचरित्राचे देखील गुरुचरित्र पारायण केल्यासारखेच फायदे आपल्याला बघायला मिळतात. आता हे कधी पठण करायचं आहे तर अगदी तुम्ही एकवीस दिवसाची सेवा करू शकता किंवा अकरा दिवसाची सेवा केली तरी पण चालेल. मग एकवीस दिवसाची सेवा तुम्ही तेरा तारखेपासून म्हणजेच तेरा नोव्हेंबरपासून आपण ही सेवा करायची आहे. मग या सेवेसाठी आपण पहिल्यांदा एक नारळ घ्यायचा आहे, खडी साखर घ्यायची आहे, जवळपास असणाऱ्या स्वामी महाराजांच्या किंवा दत्त महाराजांच्या मंदिरामध्ये जायचं आहे. आणि जर तुम्हाला तिथे जाणे शक्य नसेल तर घरी स्वामी महाराजांचा फोटो, मूर्ती किंवा दत्त महाराजांची मूर्ती असेल तर तिथे देखील तुम्ही नारळ आणि खडी साखर ठेवू शकता. नंतर जेव्हा पण तुम्ही मंदिरामध्ये केंद्रामध्ये जाल तर तेव्हा आपल्याला तिथे नारळ आणि खडी साखर हे ठेवून यायचं आहे. आता आपण नारळ आणि खडी साखर आपल्या हातामध्ये घ्यायचं आहे, पिवळ्या रंगाचं फूल देखील घ्यायचं आहे आणि आपण आपलं नाव सांगायचं आहे, आपलं गोत्र सांगायचं आहे. तसेच मी गुरुचरित्रातील हा अध्याय पठण करणार आहे किंवा मी एकश्लोकी गुरुचरित्र एकवीस दिवस पठण करणार आहे किंवा मी स्वामी चरित्र सारामृतची सेवा करणार आहे, तारक मंत्राची सेवा करणार आहे. जी पण तुम्ही सेवा करणार आहे तर ती सेवा तुम्ही तिथे सांगायची आहे आणि ही सेवा तुम्ही माझ्याकडून पूर्ण करून घ्या असे देखील आपण तिथे म्हणायचं आहे. त्यानंतर तुमची जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे तर ती तिथे अगदी मनापासून श्रद्धेने आणि तळमळीने सांगायचं आहे. मला या गोष्टीची गरज आहे आणि मला ही पाहिजे आई असं आपण सांगायचं आहे. आईकडे जसे आपण एखाद्या गोष्टीसाठी हट्ट करत असतो तसेच आपण आपल्या स्वामी माऊलींकडे देखील हट्ट करायचा आहे आणि आपली इच्छा मनोकामना तिथे व्यक्त करायची आहे. फक्त मनापासून आणि श्रद्धेने तुम्ही सेवा करा. स्वामी महाराज, स्वामी माऊली तुम्हाला कधीच कसलीच कमतरता ही भासू देणार नाही. आता आपली इच्छा मनोकामना व्यक्त करून झाल्यानंतर तो नारळ आणि खडी साखर आपण तिथे स्वामी महाराजांच्या चरणाजवळ ठेवायचा आहे. आता यानंतर तुम्ही एकश्लोकी गुरुचरित्र पठण करू शकता. आता एकश्लोकी गुरुचरित्र नक्की कोणतं आहे? दत्ताचा अवतार झाला कलियुगी श्रीपाठ पीठापुरी, त्यामागे दुसरा श्री नरसिंह सरस्वती, करंजग्रामांतरी तीर्थे हिंडत पातला, बिलुवाडीचे संगमा, तेथून मठ गाणगापुरी, वसेवारी दिनाचे श्रमा.
तर आता हे एकश्लोकी गुरुचरित्र आपल्याला रोज एकशे आठ वेळा पठण करायचं आहे किंवा अगदी तुम्हाला जास्तही वेळा पठण करणे शक्य असेल तर अगदी एक हजार आठ वेळा देखील एकश्लोकी गुरुचरित्र आपण नक्कीच पठण करू शकता. यामुळे आपली जी काही इच्छित मनोकामना आहे तर ती देखील पूर्ण होते असे म्हणतात. फक्त आपण देवघरामध्ये एक दिवा लावायचा आहे, तसेच आपण तीन अगरबत्ती प्रज्वलित करायची आहे आणि त्यानंतर तुम्ही एक श्लोकी गुरुचरित्र पठण करायचं आहे. आणि ज्यांना पठण करणे शक्य होत नसेल तर अशा व्यक्तीने श्रवण केलं तरी पण चालेल. यामुळे देखील आपल्याला दत्तगुरूंचा आशीर्वाद हा प्राप्त होत असतो. आता गुरुचरित्र पारायण करणे शक्य नसेल तर अशा वेळेस गुरुचरित्रमधील आपण नववा अध्याय पठण करायचा आहे. नववा अध्याय पठण केल्यामुळे आपली जी काही इच्छित मनोकामना आहे तर ती पूर्ण होत असते. नववा अध्याय पठण करण्याच्या अगोदर जर तुम्हाला संकल्प करणे शक्य असेल तर संकल्प करून देखील ही सेवा करू शकता. फक्त दुपारी बारा ते साडेबाराची जी वेळ आहे तर त्या वेळेमध्ये आपल्याला ही सेवा करता येणार नाही, कारण की ही वेळ दत्त महाराजांच्या भिक्षेची वेळ असते आणि इतर कोणत्याही वेळी तुम्ही ही सेवा करू शकता. आणि जर तुम्हाला एका वेळेमध्येच रोज सेवा करणे शक्य असेल, जर तुम्हाला रोज सकाळी नऊ वाजता सेवा करणे शक्य असेल तर ती वेळ देखील तुम्ही पाळू शकता. मग एकवीस दिवस अगदी रोज सकाळी नऊ वाजता तुम्ही गुरुचरित्रमधील नववा अध्याय पठण करू शकता किंवा सकाळी ज्यांना वेळ मिळत नसेल मग असे व्यक्ती सायंकाळी संध्याकाळी देखील या सेवा करू शकता. फक्त आपल्याला याचे काही नियम पाळायचे आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे मांसाहार हा पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. हा महत्त्वाचा नियम आपण पाळायचाच आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, तसेच शेजारी नोटिफिकेशन बेल देखील प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा पण व्हिडिओ बनवेल तर तो व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर दिसेल. आणि कमेंटमध्ये श्री गुरुदेव दत्त जरूर लिहा. धन्यवाद.